नमस्कार मिश्रावणी स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते उच्च न्यायालयात इव्हीएम मशीनबाबत आणि व्हीव्हीपॅट पॅट मशीनच्या स्लिप मोजणीबाबत धाव घेणार दिलीप धोत्रे पंढरपूर मतदारसंघाचा निकाल धक्कादायक लागला ईव्हीएम घोटाळा झाला आहे अशी भूमिका आता मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी घेतली याबाबत मनसेने निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे व्हीव्हीपॅट मधील स्लिप मोजणीची मागणी केली होती मात्र मनसेची मागणी फेटाळली अशा परिस्थितीत मनसे आता उच्च न्यायालयात ईव्हीएम मशीन बाबत आणि व्हिव्ही पॅट मशीनच्या स्लीप मोजणी बाबत धाव घेणार आहे त्यामुळे राज्यातील व्हीव्हीएम आणि व्हीव्हीपॅट बाबत आता मनसे न्यायालयात जात आहे नोंदवणार काय निश्चितपणे हा घोटाळा आहे शंभर टक्के कारण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कसल्याही प्रकारचे काम नव्हतं त्यांच्या उमेदवाराचं कसल्याही प्रकारचं काम नव्हतं या मतदारसंघातली जनता भारतीय जनता पार्टीला त्रस्त होऊन गेली होती वैतागून गेली होती गोरगरीब सर्वसामान्य लोक या ठिकाणी अतिशय त्रस्त झाले होते आणि एवढ्या अडचणीतनं दिवस काढत असताना भारतीय जनता पार्टीला एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये मतदान होत आहेच कसं याचा मला पडलेला प्रश्न आहे कारण गेले पंधरा वर्ष झालं मी जनतेत आहे गेले तीन चार वर्षापासून जनतेच्या प्रत्यक्ष संपर्कात आहे रोज जनतेच्या माझ्यासमोर प्रतिक्रिया येत होत्या त्याच्यावरनं शंभर टक्के माझी खात्री झाली आहे की हा युएम घोटाळा आहे का मग न्यायालयामध्ये ना आता या ठिकाणी मी तर उच्च न्यायालयात जातोय ज्यांना ज्यांना या बाबतीत युएम घोटाळा झाला या बाबतीत शंका आहे त्या सर्वांनी या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये सगळ्यांनीच याचिका दाखल करण्यावर दाद मागणं गरजेचं आहे मी तर उद्याच्या उद्या या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल करणार आहे ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमचे चॅनल स्टार इंडिया वन लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद